आज मी चकलीची रेसिपी दाखवणार आहे. बाहेरून दळून आणायची गरज नाही, घरच्या घरी हे भाजणीचं पीठ बनवता येतं. तेलामध्ये विरघळणार नाही, मऊ पडणार नाही, अगदी संपेपर्यंत हे chakli कुरकुरीत आणि खुसखुशीतच राहतात. आणि जर तुम्ही हे chakli पहिल्यांदाच बनवत असाल तरीही तुम्हाला अगदी परफेक्ट असे हे chakli बनवता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक गॅसवर कढई ठेवली आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवूयात आणि 2 कप इथे हे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तर इथे मी रेशनचं तांदूळ स्वच्छ धुवून ते वाळवून मग हे मिक्सरवर मी याचं पावडर बनवून घेतलेले आहे. 4च मिनिट आपण हे तांदळाचं पीठ भाजून घेऊयात. सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तांदूळ चांगलं भाजलं जाईल. आपल्याला कलर चेंज होईपर्यंत हे तांदूळ भाजायचं नाही, थोडंसं गरम होईपर्यंतच भाजून घेऊयात. तर इथे हे तांदूळ चांगलंसं भाजलं गेलेलं आहे. तर आता हे तांदळाचं पीठ आपण बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ ही चांगलंसं भाजून घेऊयात. चणा डाळाचं कलर अगदी थोडंसं चेंज होईपर्यंत आपण हे चणा डाळ भाजून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवरती इथे हे मी चणा डाळ भाजून घेतलेले आहे. हेही एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात. तर इथे हे चणा डाळ चांगलंसं भाजून झालेलं आहे. तर आता याच कढईमध्ये 2 चमचे उडीद डाळ घेऊयात आणि उडदाची डाळ हे 2 ते 3 मिनिटे लो फ्लेमवर चांगलंसं भाजून घेऊयात. तर इथे हे उडदाची डाळ ही चांगली अशी भाजून झालेली आहे. हे पण एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात. आता यामध्ये 2 चमचे डाळवं घेऊयात. डाळवं नसेल तर जे फुटाणे असतात तेही वापरलं तरीही चालेल. तर 1-2 मिनिटभर आपण हे डाळवं चांगलंसं भाजून घेऊयात. आता यामध्ये 2 चमचे डाळवं चांगलंसं भाजून घेऊयात. डाळवं नसेल तर फुटाणे वापरलं तरीही चालेल. तर डाळवं भाजून झालं की तेही बाजूला ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये 1 चमचाभर साबुदाणा घेऊयात आणि मिनिटभर आपण हे साबुदाणा भाजून घेऊयात. आणि हे सर्व आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. तर इथे हे भाजलेले डाळवं सगळं चांगलंसं थंड झालेलं आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याचं बारीक असं पावडर बनवून घेऊयात. तर आता आपण चकलीचं पीठ मळून घेऊयात. तर इथे मी मोठं परात घेतले आहे. यामध्ये जे भाजलेलं तांदळाचं पीठ आहे ते घेऊया आणि भाजलेले डाळी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं होतं त्याचं पावडर घेऊयात आणि आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. चांगलं असं मिक्स करून झालं की आता यामध्ये तेलाचं मोहन घालूयात. तर इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतले होते. 1 चमच्यापेक्षा तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर चकल्या हे तेलामध्ये विरघळतात. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तेल हे या पिठाला चांगलंसं लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारे चोळून चोळून आपण हे पीठ मिक्स करून घेऊयात. तर इथे हे पीठ मुठीमध्ये बांधलं जात आहे, म्हणजे तेल चांगलंसं पडलं गेलेलं आहे आणि पिठाला तेल चांगलंसं लागलं गेलेलं आहे. यामुळे chakli चांगली अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूयात. अर्धा चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, ओवा घालूयात, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडंसं मीठ घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे तीळ घालूयात, तिळामुळे हे chakli अजून खमंग लागतात. आणि आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ मळण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करून आपण याचं पीठ मळून घेऊयात. अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदमच नाही घालायचं, नाहीतर पीठ एकदम असं पातळसर होतं. त्यामुळे थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालूयात. तर इथे हे चकलीचं पीठ मळून झालेलं आहे, जास्त असं घट्टही नाही आणि पातळही नाही. अशा प्रकारे इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण chakli बनवून घेऊयात. तर चकलीच्या साच्याला तेल लावून घेऊयात आणि पिठाचा रोल घेऊयात आणि हे या साच्यामध्ये घालून आता आपण chakli बनवूयात. तर पहिले एक परात घ्यायचं, परातीला पालथं ठेवून अशा प्रकारे आपण आता हे chakli बनवूयात, म्हणजे आपल्याला नंतर हे chakli उचलताना सोपं होईल. तर अशा प्रकारे गोल गोल 3 ते 4 वेळा देऊन chakli बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर यापेक्षाही मोठी chakli बनवू शकता. तर याच प्रकारे मी बाकीचीही chakli बनवून घेत आहे. तर इथे हे chakli बनवून झालेली आहे. आता आपण chakli तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण हे चकल्या उलथनाने उचलून घेऊयात, म्हणजे चकल्या तुटणार पण नाहीत आणि सहजरित्या आपल्याला तेलामध्ये सोडताही येतील. आता हे chakli आपण डीप फ्राय करून घेऊयात. तर गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये एक एक करून हे chakli तेलामध्ये सोडून घेऊयात आणि मिनिटभर या चकलीला अजिबात हलवायचं नाही. मिनिटभर चांगले असे तळून झाले की मग मात्र आपण हे पलटवून चकलीची दुसरी बाजू ही चांगली अशी तळून घेऊयात. दोन्ही बाजू सोनेरी रंगावर येईपर्यंत हे chakli तळून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम लोवर ठेवायचा नाही, मीडियमवरती ठेवायचा आहे. लोवर ठेवलं तर chakli तेलकट होतात आणि हायवर ठेवलं की हे एकदम पटकन असे तळले जातात, मधून कच्चे राहतात. तर इथे हे पलटून पलटून सोनेरी रंगावर येईपर्यंत हे chakli चांगली अशी तळली गेलेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. Chakli पूर्णपणे थंड झाले की एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवले की 15 ते 20 दिवस हे चकल्या चांगले राहतात. तर इथे हे अगदी झटपट असं हे chakli तयार आहे. हे chakli संपेपर्यंत मस्त असे कुरकुरीत राहतात आणि करायलाही अगदी सोपे आहे. तर अशा प्रकारे हे chakli या दिवाळीला करून पहा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.